नमस्कार, मी वैद्य Indira Sathe वात्सल्य गर्भसंस्कार या आपल्या यूट्यूब चॅनलला तुमचे स्वागत करते. आपण गोष्टीमार्फत गर्भातल्या बाळाच्या मनाला, बुद्धीला आकार देणार आहोत. बाळाला गोष्ट सांगण्यासाठी तुम्ही स्वच्छ, शांत, निवांत, प्रसन्न जागी बसा. तुम्हाला कम्फर्टेबल वाटेल अशा जागी तुम्ही बसा. तुमच्या पाठीला, कमरेला आधार द्या. तुमचे डोळे बंद करा. मन शांत करा. तुमचे दोन्ही हात तुमच्या ओटीपोटावर ठेवा. तुमचे दोन्ही हात पोटातल्या बाळाला स्पर्श करत आहेत अशी कल्पना करा. तुमचे चित्त एकाग्र करा. तुम्ही मनाने, भावनेने पूर्णपणे बाळाशी जोडल्या गेल्या आहात असं अनुभवा. बाळाशी एकरूप व्हा. आता तुम्ही जी काही गोष्ट ऐकणार आहात ती पूर्ण लक्ष देऊन ऐका व तशी कल्पना करा, म्हणजे ती गोष्ट बाळापर्यंत पोहोचेल. आता आपण गोष्टीला सुरुवात करीत आहोत. बाळा, मी तुला आज लोकमान्य टिळकांची गोष्ट सांगणार आहे. गोष्टीचे नाव आहे लोकमान्य टिळकांचा निर्भीडपणा व प्रामाणिकपणा. बाळा, एकदम लक्ष देऊन ऐक, खूप महत्त्वाची गोष्ट आहे. लोकमान्य टिळकांचा जन्म 23 जुलै 1856 रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. त्यांच्या लहानपणीची ही गोष्ट आहे. त्यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक. एक दिवस शाळा सुरू असताना टिळकांच्या वर्गामध्ये शिकवत होते. टिळक व त्यांचे मित्र गप्पा मारत होते. शिकवत असताना गुरुजींचे लक्ष टिळकांकडे गेले. गुरुजींनी दोघांनाही उभे केले व गुरुजी टिळकांना म्हणाले, मी जो पाठ आत्ता शिकवत होतो ते तू मला आत्ताच सांग. टिळकांनी पूर्ण पाठ गुरुजींना व्यवस्थित सांगितला. मग गुरुजींनी त्याच्या मित्राला उभे केले, आता तू सांग. परंतु मित्राला काय तो पाठ सांगता आला नाही. गुरुजी दोघांनाही म्हणाले की मी जे शिकवत होतो ते टिळकाने व्यवस्थित सांगितले, म्हणजे टिळक बोलत नव्हते. पण गुरुजी टिळकांच्या मित्राला म्हणाले की तुला पाठ सांगता आला नाही, याचा अर्थ तू बोलत होतास, म्हणून मी तुला आता शिक्षा करणार. हे ऐकून टिळक गुरुजींना म्हणाले, गुरुजी, तो बोलत नव्हता, मी बोलत होतो, चूक माझी आहे. गुरुजी म्हणाले, पण तुला तर माझ्या प्रश्नांचे उत्तर देता आले, हे कसे काय? टिळक गुरुजींना म्हणाले, गुरुजी, मी एक पाठी आहे. एकदा वाचलेले किंवा ऐकलेले माझ्या लक्षात राहते, त्यामुळे मला उत्तर आले.
गुरुजी टिळकांना म्हणाले, बाळ बघ, तू हुशार आहेस म्हणून तुला आले, पण तुझा मित्र तेवढा हुशार नाही. त्यामुळे मी शिकवत असताना तू बोललास व तुझ्या मित्राचे नुकसान झाले. हे ऐकून टिळकांना फार वाईट वाटले. त्या दिवसापासून टिळकांनी ठरवले की गुरुजी शिकवत असताना आपण गप्पा मारायच्या नाहीत, गुरुजींकडे लक्ष द्यायचे व आपल्यामुळे कोणालाही त्रास होऊ द्यायचा नाही, आपल्यामुळे कोणाचेही नुकसान होऊ द्यायचे नाही. टिळकांनी गुरुजींची माफी मागितली. बाळा, अशा प्रकारे टिळकांप्रमाणे आपणही असा विचार करायला हवा. आपण प्रामाणिकपणे आपली चूक मान्य करायला हवी. कोणालाही विनाकारण त्रास देऊ नये. आपल्यामुळे कोणाचेही नुकसान होऊ देऊ नये. बाळा, तुला माहीत आहे का, हेच टिळक मोठे होऊन लोकनेते बनले. त्यांना लोकमान्य ही पदवी मिळाली. बाळा, टिळक हे खूप निर्भीड होते, प्रामाणिक होते, सत्यवादी व स्पष्ट वक्ते होते. त्यांना लॉयन ऑफ पुणे असेही म्हणतात. बाळा, तू सुद्धा टिळकांप्रमाणेच प्रामाणिक व निर्भीड आहेस व तूच असे मोठे कार्य या जगात आल्यानंतर करणार आहे. धन्यवाद.